नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे. मित्रांनो, तुम्ही पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर सर्व काम बाजूला ठेवून हा व्हिडिओ नक्की पहा. तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे पी एम किसान योजनेची ए पी के नावाची फाईल आली तर चुकूनही त्या फाईलवर क्लिक करून तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करू नका, नाहीतर काय होईल त्या संदर्भातली ही घटना पहा.
पीएम किसान योजनेची लिंक आलीये, सावधान. तुमच्या मोबाईलवर पीएम किसान योजनेची लिंक आल्यास ती उघडण्याआधी थोडं थांबा, कारण तुमच्या बँक अकाउंटवरचे पैसे थेट हॅकर्सच्या खात्यात जाऊ शकतात. नाशिक जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना एका लिंकनं लाखोंचा फटका बसलाय. पीएम किसान योजनेची लिंक आहे म्हणून शेतकऱ्यांनी लिंक उघडली आणि त्यांच्या बँक खात्यातले पैसे गायब झालेत.
मला एक पी एम किसान म्हणून एक लिंक आली होती आणि ती लिंक ओपन केली आणि ब म्हणजे गा पूर्ण ग्रुपला आली. ग्रुपमध्ये एक दोन जणांनी ओपन केली, मग मी बी ओपन करून बघितली. म्हणजे ओ मला कोणतरी आमच्या ग्रुपमधल्याने पाठवलं असं वाटलं. ती क्लिक केल्या केल्या माझा मोबाईल हँग झाला. हँग झाल्याच्या नंतरून डायरेक्ट माझ्या अकाउंटवर होते अडीच लाख रुपये, त्याच्यातले एकदा नव्याण्णव हजार रुपये गेले, एकदा नव्याण्णव हजार नऊशे रुपये कट झाले. मग मला ते कळालं आणि मी नंतर माझ्या काही नाही टाचन पिन नसल्यामुळं मोबाईल स्विच ऑफ बी होत नव्हता, काहीच नाही. मग नंतर मी काट्याने ते सिम कार्ड काढलं, तेव्हा बाकीचे पन्नास हजार रुपये वाचले.
शेतकरी पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची आतुरतेनं वाट पाहत आहेत. त्यातच फोनवर पीएम किसान योजनेची लिंक आल्यानं शेतकऱ्यांनी उत्सुकतेपोटी लिंक उघडली आणि काही क्षणात कष्टानं साठवलेले पैसे हॅकर्सच्या घशात गेले. त्यामुळे अशा कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका असं आवाहन पोलिसांनी केलंय.
मित्रांनो, व्हॉट्सॲपवरती तुम्हाला अशा प्रकारे फोटो दाखवून सांगितलं जाईल की पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता वितरित करण्यात आला आहे. या खालीच्या P M Kisan A P K फाईलवर क्लिक करून तुमची पी एम किसानची स्थिती चेक करा, म्हणजेच तुम्हाला एकोणावीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आले की नाही ते पहा. मात्र या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला पैसे आलेले नसतील, परंतु तुमच्या अकाउंटवरून पैसे नक्की गेलेले असतील. म्हणून या पी एम किसान योजनेच्या ए पी के नावाच्या फाईलवर चुकूनही क्लिक करू नका. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता लाभार्थ्यांना दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहारमधील भागलपूर येथून वितरित केला जाणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा. धन्यवाद.